नाव बाळासाहेब गोपाळराव कदम, मी एक शेतकरी असून माझी शेती मोहोळ येथे आहे. त्या शेत जमिनीवर वडिलांनी मृत्यूपत्र केलं होतं. त्या मृत्यूपत्रानुसार 22 वर्षाखाली माझी नोंद घेतली होती कलेक्टरच्या आदेशाने. ते पण मग माझ्या सख्खे भाऊ त्यावेळेस त्यांना डावललं गेलं, कारण त्यांच्याकडे कागदपत्र काही नव्हते. मग माझी चुलत भावकीने त्यांना हाताशी धरून, प्रांताला हाताशी धरून 22 वर्षांनी केस दाखल करता येत नसताना, कुठलंही कागदपत्र नसताना केस दाखल करून घेतली आणि आर्थिक देवाणघेवाण करून त्यांच्याकडून निकाल दिला, काही कागदपत्र नसताना. ते मॅटर सध्या कोर्टात चालू आहे. या अगोदरही प्रांत साहेब कुर्डवाडी यांनी निकाल ह्याविषयी दिले होते 22 वर्षाखाली. नंतर 10 वर्षाखाली दिवाणी न्यायालयाने निकाल दिले होते. आता दुसऱ्या दिवाणी न्यायालय सोलापूरमध्ये मोहोळच्या न्यायालयाने निकाल दिलेले त्याच्यामध्ये. तर सोलापूर न्यायालयात ही केस प्रलंबित आहे. न्यायप्रविष्ट असताना देखील हे मी त्यांना लेखी म्हणणं दिलं.
तर आता हे नाव जे लावलंय ते कोणी लावलंय?
प्रांताधिकारी सचिन इथापे, पंढरपूर.
हा, प्रांत अधिकाऱ्यांनी.
प्रांताधिकारी, त्यांना मी सगळे कागदपत्र दिले, लेखी म्हणणं दिलं, सगळे कागदपत्र जोडले, न्यायालयाचे निकाल जोडले, काही न बघता त्यांनी.
ठीक आहे. तुमचं मृत्यूपत्र हे व्हॅलिड आहे?
व्हॅलिड आहे, व्हॅलिड आहे, रजिस्टर्ड आहे, सगळं आहे.
म्हणजे मृत्यूपत्रामध्ये काय त्रुटी वगैरे नाही आहे?
काही नाही, नाही, नाही. आणि विशेष म्हणजे कोणतेही मॅटर केस हे 10 वर्षाच्या नंतर दाखल करून घेता येत नाही, कोर्ट असो किंवा प्रांताधिकार असो. 22 वर्षांनी केस दाखल करून घेताय कुठलेही कागदपत्र नसताना आणि डायरेक्ट माझा चेहरा न बघता एक दिवसातच सुनावणीला निकाल दिलेला आहे. हा निकाल कागदपत्राच्या आधारे दिलेला दिसून येत नाही कुठलेही
आता तुमची मागणी काय सांगा मग नक्की?
प्रांताधिकाऱ्यांनी एक न्यायदेवता मानलं जातं, शेतकरी त्यांना न्यायदेवता मानतात, तर त्यांनी न्यायदेवतेचा अपमान केलेला आहे, कोर्टाचा अपमान केलेला आहे, दिवाणी न्यायालयाचा अवमान केलेला आहे त्यांनी, तरी त्यांना सस्पेंड करण्यात यावं आणि माझे नुकसान भरपाई.
हां हां.
आणि ही जमीन नावावर केल्यामुळं गुंड माफिया लोकांना विकण्याचं चालू आहे. त्यांच्याकडून मला धमकीचे फोन येतात, त्यांच्याकडून माझ्या जीविताला धोका आहे. माझ्या जीवित
कोणाकडून धोका आहे? काय नाव सांगा.
काय आता मोहोळमधले सगळे गुंड माफिया लोक, भूमाफिया, नावं सांगू शकत नाही ना मी साहेब.
तरी काय नाव सांगा ना, असं कसं आहे? नुसतं गुंड अंदाज म्हणजे असं कसं म्हणतो?
त्यांनी नाव लावल्यामुळे विक्री करायला लागलेत ना, ते विक्री करण्याचं साधन दिलं नाही ना.
हां, पण कोणाची धमकी आली असेल, काय फोन बिन आला असेल तर सांगा.
नाही नाही, मला आता त्यांच्याकडून जीवाला धोका आहे.
हां
गुंड प्रवृत्तीच्या लोकांना मॅनेज केलेलं आहे त्यांनी शेती विकण्याचं.
हां. तर असं असं कोणाचा तुम्हाला फोन, धमकीचा फोन वगैरे आला का?
हा आला नाही सध्या, पण मला धोका आहे.
हां हां हां. ठीक आहे, तुमचं नाव सांगा परत एकदा.
हा बाळासाहेब गोपाळराव कदम.
हां, बाळासाहेब गोपाळराव कदम यांच्या जमिनीचा वाद जो आहे तो भावाभावांचा वाद आहे आणि त्यांचं मृत्यूपत्र तुमच्या स्वतःच्या नावावर केलेलं असताना सुद्धा त्यांच्यावर अन्याय होतो.
हा, त्यानुसार लागलेले 22 वर्षांनी.
त्याबद्दल तुम्ही शिवक्रांतीला जे माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. Okay okay.
हा, धन्यवाद.